नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज बिडाचा तवा ठेवलेला आहे पहा, छान असा गरम व्हायला आणि कांद्याने त्याला तेल लावून घ्यायचं आहे. बिडाच्या तव्यावरती कोणताही पदार्थ केला खूप सुंदर होतो आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा बिडाचा तवा तव्यावरती केलेली रेसिपी किंवा काही पदार्थ चांगलेच असतात. निर्लेपच्या तव्यावर करण्यापेक्षा तुम्ही बिडाचा तवा नक्की वापरा. मी केलेली आहे नाचणीपासून डोसा. कशा करायचा? दीड वाटी नाचणी घेतलेली आहे, एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ते सगळं एकत्र करून धुवून आपल्याला तीन चार तास भिजत ठेवायचे आहेत आणि भिजवल्यानंतर पहा छान फुलून येतात तांदूळ, नाचणी आणि उडदाची डाळ. नाचणी कोणत्याही दुकानात भेटते मैत्रिणींनो, काही भेट मिळणार नाही असं काही नाही, कोणत्याही दुकानात तुम्हाला नाचणी भेटू शकते. नाचणीमध्ये खूप सारे प्रोटीन फायबर असे असतात, त्याच्यामुळे पौष्टिक हा पदार्थ होणार आहे आपला नाचणीपासून. नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. आता आपल्याला दळून घ्यायचं आहे. पहा दळून झालेलं आहे, छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये आणि हलवून ठेवायचं आहे ते आपल्याला सगळं मिक्स करून. मिक्स करून ठेवल्यावरती झाकण ठेवून आपल्याला तीन चार तास ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते पीठ छान फुलून येतं आणि त्यापासून आपल्याला डोसा अगदी कुरकुरीत असा बनतो. पहा मी ठेवलं ठेवून देते आता आणि चार पाच तासानंतर उघडून पाहू कसा झालाय आपला पीठ. पहा छान फुलून आलेलं आहे पीठ, एकदम वरतीच आलेलं आहे पहा. आता ते त्याला आपल्याला काय करायचं आहे पाहू शकता तुम्ही, आपलं डब्बल पीठ झालेलं आहे. जेवढं आपण वाटलं होतं त्याच्यापेक्षा डब्बल फुलून आलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामुळे इनो नाही टाकायचा, सोडा नाही टाकायचा, तरीसुद्धा आपला डोसा कुरकुरीत आणि चवदार असा लागणार आहे. आता सगळं हलवून घेते पहा आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता डोसा करायच्या आधी मी चटणी करून घेणार आहे. पहा चणे घातलेले आहे, हे भाजलेले चणे आहे. माझ्याकडे डाळा नव्हत्या म्हणून मी भाजलेले चणे घालणार आहे, माझ्याकडे होते ते. तुमच्याकडे डाळ असले तर डाळही घालू शकता. पुदिना घेणार आहे भरपूर आणि कढीपत्तासुद्धा घेणार आहे, कोथिंबीर घेणार आहे, एक लिंबू आहे ते सुद्धा घेणार आहे, चार पाच पाकळ्या लसणाच्या घेणार आहे, एक आलं घेणार आहे आणि हे आहे हिरवी मिरची. दोन चार चमचे पहा खवलेला नारळ घालून घेणार आहे. सगळं असं वाटून आपल्याला बारीक चटणी वाटून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला फोडणी द्यायची आहे. तेल गरम घालून हिंग घालायचं आहे, जिरं मोहरी घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर कापून वरून घातल्याने दिसायला चटणी आपली खमंग दिसते आणि छान सुंदर वाटते पहा. आणि तडका बसल्यानंतर खमंग चटणी होते. झालेली आहे आपली चटणी अशी करून पहा. तोंडावर ला चव देणारी आणि जिभेवर रंग रेंगाळणारी अशी चटणी झालेली आहे. नक्कीच करून पहा ही चटणी. आता आपण आपला तवा छान तेल लावून घेतलेला आहे आणि गरम करून घ्यायचा आहे. तुम्ही बिडाचा तवा पहिला त्याच्यावरती पाणी लावून छान पुसून घ्या, मिठाचं पाणी, आणि नंतर कांद्याने लावा तेल. अशा प्लॅस्टिकच्या ब्रशनी वगैरे लावत जाऊ नका. कांद्याने लावल्यामुळे आपला तवासुद्धा छान असा गरम झाल्यानंतर सगळीकडे तेल पसरतं. आता आपलं बॅटर आहे ते घालून घेतलेलं आहे नाचणीचं डोसा पीठ आणि सगळीकडून आपल्याला थोडं थोडं तेल सोडायचं आहे. थोडा वेळ थांबायचं आहे. वरून छान हे डोसा आपला हे झाला त्याच्यानंतरच पलटी करायचा आहे. तो आपोआप निघणार, काही वेळ लागत नाही. वरून असा सगळीकडून जाळीदार झालेला आहे पहा आणि खमंग झालेला आहे. आता पलटी करून घेतलेला आहे तो. सुंदर कलरही छान आलेला आहे नाचणीचा असल्यामुळे. आता असे दोन चार मी करून घेते आणि पुढच्या रेसिपीमध्ये सॉरी पुढे तुम्हाला आणखीन दोन चार करून दाखवते. पटपट होतात जाळीदार आणि वरचं असं सुकल्याशिवाय आपण पलटी करायचं नाही, कारण आपोआप निघतो ते, त्याला काही वेळ लागत नाही. वरून फक्त आपण तूप लावायचं, बटर लावायचं, तुम्हाला काही ला लाव लावायचं असलं तर ते लावू शकता. पटकन निघतो डोसा, काही वेळ लागत नाही. जाळीदार असा खमंग कुरकुरीत करून झालेले आहेत माझे चार पाच असे पहा. आता ते चटणीसोबत खा, सांबारसोबत खा किंवा बटाट्याच्या भाजीसोबत खा, तेवढेच छान लागणार आहे मैत्रीण. तुम्हाला आवडले तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. एवढा जाळीदार झालाय आणि कुरकुरीत झालाय आणि कलरही सुंदर आलेला आहे पहा. मस्तच वाटतोय, खायलाही छान लागणार आहे आणि पौष्टिक पदार्थ आहे. तुम्ही नक्कीच करून पहा, चटणीसोबत खा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा हा डोसा कसा वाटला तुम्हाला आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. बाय मैत्रिणींनो, अशाच भेटूया नवनवीन रेसिपीमध्ये आणि नक्की तुम्ही हा डोसा करून पहा. Bye bye.